गैरकृत्यासाठी कुप्रसिद्ध ठरलेल्या कॅफे सेंटरवर अखेर पोलिसांची धडक कारवाई. स्वतंत्र खोल्या, पार्टिशन केले उद्ध्वस्त. यापुढे गैरकृत्य आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा. शहादा शहरातील गैरकृत्यांसाठी प्रकाश झोतात आलेल्या वादग्रस्त कॅफे शॉपवर पोलीस प्रशासनाने अखेर धडक कारवाई करत कॅफेंमधील विविध सुविधा असलेल्या स्वतंत्र बैठक व्यवस्था, पार्टिशन उद्ध्वस्त करीत कॅफे चालकांना CCTV कॅमेरे लावण्याचे आदेश दिले आहेत. तसेच या वादग्रस्त कॅफे चालकावर मुंबई पोलीस ॲक्ट अन्वये कारवाई करण्यात आली आहे. शहरातील कॅफेंमधील गैरकृत्यांमुळे सामाजिक शांततेला पोहोचणारी बाधा आणि युवा पिढीचे भविष्यातील होणारे नुकसान पाहता माध्यमांमधून गैरकृत्यांवर प्रकाशझोत टाकल्याने अखेर पोलीस प्रशासनाने आज धडक कारवाई केली आहे. दरम्यान कॅफे शॉपवर पुन्हा अशा गैरकृत्यांना प्रोत्साहन मिळणार नाही यासाठी पोलीस प्रशासनाने नियमित कॅफेची तपासणी करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. शहादा शहरातील विविध परिसरात शाळा, महाविद्यालयालगत कॅफे शॉप उघडण्यात आले आहे. यातील Friends Cafe, Mania Cafe, Galaxy Cafe व ड्रिप्स कॅफेचा चार कॅफेन गैरकृत्यांना प्रोत्साहन देण्याचे प्रकार सुरू होते. कॅफे चालकांनी कॅफे शॉपमध्ये शाळा, महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी अश्लील कृत्याकरिता स्वतंत्र बैठक व्यवस्थेचे नियोजन करून ठेवल्याचे वास्तव उघडकीस आले होते. पोलीस प्रशासनाने या वादग्रस्त कॅफेवर सुरुवातीला कारवाई केली असता त्यांना चीनमध्ये विविध सुविधा असलेल्या स्वतंत्र खोल्या, पार्टिशन, सोफा, अश्लील कृत्यासाठी वापरले जाणारे साहित्य पाहून अचंबित होते. विशेष म्हणजे पोलिसांच्या कारवाईनंतर देखील या कॅफेमध्ये शाळा, महाविद्यालयीन तरुण तरुणींचे व प्रेमी युगुलांचे आक्षेपार्ह कृत्य होत असल्याची धक्कादायक प्रकार सुरूच होते. कमी वेळेत पैसा कमवण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे भवितव्य बिघडवू पाहणाऱ्या कॅफेंमधील अशा गैरप्रकारामुळे शहादा शहरातील सामाजिक शांततेला बाधा पोहोचण्याची भीती सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केली होती. माध्यम क्षेत्रातून या गैरकृत्यावर गत 8 दिवसापासून प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न करीत पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले होते. अखेर आज दिनांक 9 रोजी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक भुवनेश मराठे यांच्या पथकाने फ्रेंड्स कॅफे शॉपवर धडक कारवाई करीत त्यातील स्वतंत्र बैठक व्यवस्था, पार्टिशन, प्रायव्हेट खोल्या उद्ध्वस्त केल्या. मेनिया कॅफे शॉपमध्येही पार्टिशन असलेले काच पारदर्शी बसवण्यासह दरवाजे तात्काळ हटवण्यास सांगितले. तसेच कॅफे शॉप चालकांना CCTV कॅमेरे बसवण्यासह एकच हॉल आणि पुरेसा उजेड ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर गॅलेक्सी आणि ड्रिप्स कॅफे बंद करण्यात आले आहेत. दरम्यान पोलिसांनी मुंबई पोलीस अन्वये या वादग्रस्त कॅफे चालकांवर कारवाई केली आहे. नरेंद्र बागले यांच्यासह मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.